नमस्कार मंडळी, मी पूजा आज तुमच्यासाठी घेऊन आले एक खास चविष्ट आणि झटपट तयार होणारी रेसिपी. आज आपण करणार आहोत दही घालून तयार केलेली चटपटीत अशी सिमला मिरची. चला तर मग सुरू करूया ही झटपट तयार होणारी चटपटीत अशी रेसिपी. Dahi Shimla mirch बनवण्यासाठी येथे मी 3 शिमला मिरची घेतली आहेत. आता या मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. त्यानंतर आता आपण ह्या मिरच्या कट करून घेणार आहोत. मिरची कट करताना मी सर्वप्रथम मिरचीचा वरचा भाग काढून घेतला आहे व त्यानंतर मी मिरचीमधील सर्व बिया काढून घेतल्या आहेत. आता आपण या मिरचीचे 2 भाग करून घेऊ व त्यानंतर आता आपण या शिमला मिरचीला उभ्या आकारामध्ये एकदम बारीक असे कट करून घेऊ. आता आपली संपूर्ण शिमला मिरची कट करून झाली आहे. आता इथे मी 3 टेबलस्पून दही घेतले आहे. आता आपण चमच्याच्या मदतीने हे दही चांगल्या प्रकारे फेटून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर आता आपले दही छान प्रकारे फेटले गेले आहेत. आता आपण भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी, आपली मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून जिरे, एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 1 सेकंद हा कांदा चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 सेकंद कांदा चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घेणार आहोत. शिमला मिरची टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी शिमला मिरचीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपण या शिमला मिरचीला या कांद्यासोबत 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या शिमला मिरचीमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत.
तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Flavour Studio या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. अजून 2 ते 3 मिनटं मिरची चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण या Shimla मिरचीमध्ये काही पावडर मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, त्याचसोबत 1 टीस्पून किचन किंग मसाला. तुम्ही येथे किचन किंग मसाल्याच्या ऐवजी घरगुती गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. मसाले टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 1 मिनिट हे मसाले चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 मिनिट मसाले छान प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट टाकून घेणार आहोत. शेंगदाण्याचे कूट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या Shimla मिरचीमध्ये फेटून घेतलेले दही टाकून घेणार आहोत. दही टाकताना गॅसची फ्लेम कमी करून घ्या, नाहीतर हवं असल्यास गॅस बंद करून घ्या. असं केल्यामुळे तुमची दही फाटणार नाही. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ही Shimla मिरची या दहीसोबत 1 मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकतात आता आपली Shimla mirch दहीसोबत छान प्रकारे मिक्स झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपली गरमागरम अशी दह्यातील Shimla मिरची बनवून तयार आहे. चटपटीत चवीची ही Shimla मिरची मुलांच्या टिफिनसाठी किंवा नवऱ्याच्या टिफिनसाठी एकदा नक्की ट्राय करून पहा व तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.